नमस्कार श्रोतेहो, तुम्ही ऐकत आहात भाग्यविधाता भाग एक्क्याऐंशी. मिस्टर दक्ष, देवेंद्र, वैष्णवी, मयंक आणि माहिरा डायनिंग एरियामध्ये बसले होते. मयंक एकसारखा तिलाच पाहत होता. दोघांचं लग्न व्हावं ही मिस्टर दक्ष यांची इच्छा होती, पण माहिरा होकार देणार नाही हे त्यांना माहीत होतं, म्हणून त्यांनी तो विषय बाजूला सारला होता. डॅडी, तुमच्यासोबत एका महत्त्वाच्या विषयावर बोलायचं होतं, माहिराने विषय काढला. बोल बेटा, मिस्टर देवेंद्र म्हणाले. तुम्हाला असं नाही वाटत की माझं लग्नाचं वय झालं आहे? आणखी किती दिवस मी अशीच राहणार आहे? माझ्या कित्येक फ्रेंडचे लग्न झाले आहे, त्या सारख्या मला लग्नाबद्दल विचारत असतात, माहिरा म्हणाली आणि देवेंद्र मोठमोठ्याने हसायला लागले. तुझ्या लग्नाची आम्ही कित्येक स्वप्न पाहिली आहे. आम्ही तुझ्यासाठी चांगला मुलगा शोधतो. वैष्णवीला आनंद झाला होता. मिस्टर दक्ष यांना कसा विषय काढावा हेच समजत नव्हतं. मुलगा मी पाहिला आहे, तुम्ही त्याला चांगलं ओळखता, तुम्हाला पण तो आवडेल. बोलताना माहिराने मुद्दाम मयंककडे पाहून गोड स्माईल दिली. ही गोष्ट आधीच सांगायला काय झालं होतं? आत्तापर्यंत तुझं लग्न झालं असतं. आमचा तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे. तू विचारपूर्वक निर्णय घेतला असेल, देवेंद्र म्हणाले. तुझं म्हणणं ठीक आहे, पण मुलाची चौकशी करणे गरजेचे आहे. हा आपल्या मुलीच्या आयुष्याचा प्रश्न आहे, मिस्टर दक्ष म्हणाले. तुम्हाला पण मुलगा आवडेल, कारण तो मेहनती आहे आणि चांगल्या घराण्यातला आहे आणि सध्या बिझनेसमध्ये टॉप पोझिशनवर आहे, माहिराने सांगितलं. म्हणजे आमची चिंता मिटली. तू मुलाचं नाव सांग, आम्ही लग्नाची बोलणी करण्यासाठी जातो, देवेंद्र म्हणाले. मुलाचं नाव अभिजित पाटील आहे, माहिराने सांगितलं आणि मयंकने हाताच्या मुठी आवळल्या.
तू म्हणाली होतीस की तुम्ही दोघे बेस्ट फ्रेंड आहात, याचा अर्थ तू खोटं बोलत होतीस? मयंकने विचारले. आम्ही अजूनही एकमेकांना प्रपोज केलं नाही, पण माझ्यासाठी तोच परफेक्ट आहे. जो मुलगा स्वतःपेक्षा स्वतःच्या फॅमिलीचा विचार जास्त करतो तो आपल्या होणाऱ्या वाईफची किती रिस्पेक्ट करेल. आणि डॅडी, तुम्ही पण अभिजितला चांगलं ओळखता, त्याच्यामध्ये खोट काढण्यासारखं काही नाही. माहिरा योग्य तेच बोलत होती. देवेंद्र यांना पण अभिजित पसंत होता. विसरू नको, ते आपले दुश्मन आहे. त्यांच्यासोबत रिलेशन मेंटेन करणे आम्हाला पसंत पडणार नाही. मिस्टर दक्ष यांनी नकार दिला. सॉरी अंकल, हा माझ्या लाईफचा प्रश्न आहे आणि मी कोणासोबत लग्न करावं हा सर्वस्वी माझा निर्णय असेल. मी अभिजितसोबत लग्न करणार हा माझा अंतिम निर्णय आहे आणि यामध्ये बदल होणार नाही. माहिरा आपल्या निर्णयावर ठाम होती. तिने आपला निर्णय सांगितला आणि निघून गेली. वातावरण तंग झालं होतं. आत्ता कुठे मयंकला तिच्याविषयी असलेल्या प्रेमाची जाणीव झाली होती. अशात तिने अभिजितसोबत लग्नाचा निर्णय घेतला होता. त्याने हातातील स्पून प्लेटमध्ये आपटला आणि निघून गेला. मयंक आणि माहिराचं लग्न व्हावं ही आमची इच्छा होती. माहिरा बेटा घाई करत आहे. अभिजित हा विश्वजितचा भाऊ आहे. भावाचे थोडे तरी गुण त्याच्यात येणं साहजिक आहे, म्हणून तुम्ही विचार करायला हवा. मिस्टर दक्ष म्हणाले. आमच्यासाठी माहिराचं सुख जास्त महत्त्वाचं आहे. आपण जर जबरदस्ती तिच्यावर मत लादलं तर ती कधीच सुखी राहणार नाही आणि पाटील फॅमिलीमध्ये खोट काढण्यासारखं काही नाही. आज विश्वजितची जी अवस्था झाली आहे ती कशामुळे हे तुम्हाला सांगायची गरज नाही, म्हणून आमचा या लग्नासाठी होकार आहे. मिस्टर देवेंद्र यांनी स्पष्ट शब्दात सांगितलं. यापुढे बोलण्यासारखं काही नव्हतं, म्हणून मिस्टर दक्ष काहीही न बोलता निघून गेले.
राकेश एकटेच विचार करत बसले होते. ज्या मित्राला त्यांनी भावासारखं समजलं होतं त्यानेच विश्वासघात केला होता. म्हणून राकेश यांना वाईट वाटणे स्वाभाविक होते. अमृताचा स्वभाव त्यांना आधीपासून माहीत होता, पण अमितकडून त्यांना ही अपेक्षा नव्हती. म्हणून ते आतून पूर्णपणे तुटून गेले होते. त्यांच्या हातावर कोणाचा तरी हात पडला. अमित खालीमान घालून बसले होते. राकेशने आपला हात त्यांच्या हातातून काढून घेतला. माफ कर राकेश, माझं इंटेन्शन चुकीचं नव्हतं, अमित म्हणाले. सफाई देऊ नकोस अमित. विश्वजित वेळीच सावध झाला नसता तर आम्ही भिकेला लागलो असतो. विश्वजित किती जिद्दी आहे हे तुला चांगलं माहीत आहे. तो सर्वांना सोडून निघून गेला असता, पण त्याने त्रिशासोबत लग्न केलं नसतं. त्यानंतर अभिजित आणि आमचं काय झालं असतं? आम्हाला लाईफ टाईम तुमच्या तुकड्यांवर राहावं लागलं असतं, राकेश म्हणाले. त्रिशाच्या सुखापुढे मी आंधळा झालो होतो. आतापर्यंत आपण प्रत्येक सुख दुःख एकत्र वाटले आहे. यापुढे पण तुझी साथ सोडणार नाही, अमित म्हणाले. तुझ्या हातात काय होतं अमित? तू शेअर्स विकून मोकळा झाला, ज्याची तुला भली मोठी रक्कम मिळाली असेल. इथे प्रश्न फक्त आमचा होता. पण तुला बोलून उपयोग नाही, कारण यापुढे मी तुला कधीच माफ करणार नाही, राकेश म्हणाले. आधीच मी असहाय्य झालो आहे. अजाणतेपणे माझ्या हातून बऱ्याच चुका झाल्या आहेत. आज विश्वजितची जी अवस्था आहे त्याला जबाबदार मी आहे. अमित रडायला लागले होते. हे तू काय बोलत आहेस? राकेशने विचारले. ज्या दिवशी मला हार्ट अटॅक आला होता, आरोही मला भेटायला आली होती. फक्त माझ्याच सांगण्यावरून ती विश्वजितला सोडून गेली होती. अमितने खरं काय ते सांगितलं. हे तू काय बोलत आहेस अमित? म्हणजे आरोही तुझ्या सांगण्यावरून घर सोडून गेली होती? राकेशने विचारलं. हो राकेश, मीच तिच्यावर प्रेशर आणलं होतं. त्यावेळी मला कल्पना नव्हती की माझ्या हातून किती मोठी चूक होत आहे. गेल्या तीन वर्षापासून मी हे ओझं घेऊन जगत आहे. पण आता माझी सहनशक्ती संपली आहे. मला हे सत्य विश्वजितला सांगायचं आहे, नाहीतर मी असाच झुरत राहील. अमितने जी माहिती दिली होती ती राकेशसाठी नवीन होती.
ही गोष्ट विश्वजितला समजली तर तो तुझा जीव घेईल. आत्तापर्यंत आपण आरोहीला चुकीचं समजत होतो. माझा विश्वास बसत नाही की हे तुझ्यामुळं झालं आहे. आता जे झालं ते विसर आणि पुन्हा या गोष्टीची वाच्यता कोणाजवळ करू नको. अशा चुका करण्याची तुला सवय आहे. अनिताच्या बाबतीत तू हेच केलं होतं, राकेशने आठवण करून दिली. मुलीच्या सुखासाठी जे योग्य वाटलं ते मी केलं, तरी काहीच साध्य झालं नाही. उलट विश्वजित माणसांमध्ये राहिला नाही. जेव्हा कधी त्याला पाहतो मला स्वतःची लाज वाटते. देवाला फक्त एकच प्रार्थना आहे की आरोही जिथे कुठे असेल तिने सुखात राहावे, अमितने सांगितलं. पण त्यांना दोष देऊन उपयोग नव्हता, कारण आरोहीला घराबाहेर काढण्याचा प्लॅन सर्वांचा होता. विश्वजित आपल्या केबिनमध्ये ड्रिंक करत बसला होता. त्याला वेळेचं भान नव्हतं. आरोही गेल्यानंतर त्याचं शेड्यूल पूर्णपणे बदललं होतं. एक्सक्यूज मी भाई, अभिजितच्या आवाजाने तो भानावर आला. तुला किती वेळा सांगितलं आहे की मला डिस्टर्ब करत जाऊ नको, विश्वजित वैतागत म्हणाला. अभिजितला त्याची अवस्था पाहवत नव्हती. ही फाईल पाहिली तर बरं होईल, अभिजितने सांगितलं. विश्वजितने गुस्स्यात त्याच्याकडे पाहिलं. ही कंपनी तुझी आहे, म्हणून जे काही डिसिजन घ्यायचे असेल ते स्वतः घ्यायचे. माझा संबंध फक्त या केबिनपुरता मर्यादित आहे. विश्वजितने ग्लास खाली केला. तुम्ही मोठे आहात. ही कंपनी जरी माझ्या नावावर असली तरी मेहनत तुमची आहे. तुमच्या इतका बिझनेसचा अनुभव मला नाही. आणखी तुमच्याकडून खूप काही शिकायचं आहे. प्लीज भाई, मला तुमच्या मदतीची गरज आहे. अभिजित खुर्चीवर बसला. बोल, काय काम आहे? विश्वजितला माहीत होतं की तो ऐकणार नाही. ही फाईल एकदा पाहून घ्या. दिल्लीचे फेमस बिझनेसमॅन राजपूत, जे ए आर इंडस्ट्रीचे मालक आहेत, त्यांचं नवीन कन्स्ट्रक्शन मुंबईमध्ये होणार आहे. हे कॉन्ट्रॅक्ट ते आपल्यासोबत करण्याचा विचार करत आहे, अभिजितने सांगितलं. विश्वजितने व्यवस्थित फाईल रीड केली. ए आर हे नाव ऐकल्यासारखं वाटत आहे. विश्वजितने डोक्याला जोर दिला. दिल्लीमधील प्रशस्त व्यक्तिमत्व आहे. पर्वत राजपूत हे खानदानी रईस होते. त्यांच्या निधनानंतर त्यांचा मुलगा आर्यन राजपूत हा बिझनेस सांभाळत आहे. एका मीटिंगमध्ये आर्यनसोबत भेट झाली होती. डिसेंट पर्सनॅलिटी आहे. त्यांचे हात मंत्रालयापर्यंत पोचलेले आहेत. आपल्याला फायदा होईल, अभिजितने सांगितलं.
कॉन्ट्रॅक्टची कॉस्ट आपल्या अपेक्षेपेक्षा मोठी आहे. डील करण्यास हरकत नाही. तू मीटिंग फिक्स कर आणि आता माझं डोकं खाऊ नको. विश्वजीतने त्याच्या अंगावर फाईल फेकली. तसा अभिजित बाहेर निघून गेला. विश्वजीत या मीटिंगसाठी तयार झाला हेच त्याच्यासाठी खूप होतं. जुलिया रडतच आली आणि जयाला मिठी मारली. रडायला काय झालं? तू ठीक तर आहेस ना? जयाने काळजीने विचारलं. तिच्या आवाजाने समशेरा बाहेर आला. विश्वजीत इतक्या खालच्या पातळीला जाईल असं वाटलं नव्हतं. जुलियाचं रडणं थांबत नव्हतं. आता बॉसने काय केलं? समशेराने विचारलं. तुम्ही तर बोलूच नका. तुमची हिंमत कशी झाली मला विश्वजीत जवळ पाठवण्याची? I know हा माझा जॉब आहे, पण याचा अर्थ असा नाही की मी माझ्या बेस्टफ्रेंडच्या नवऱ्यासोबत झोपेल, जुलिया म्हणाली. तसे जयाने रागात समशेराकडे पाहिलं. हे मी काय ऐकत आहे समशेरा? तुझा बॉस अजून किती खालच्या पातळीला जाणार आहे? जयाला पण राग येणे स्वाभाविक होते. याबद्दल मला काहीच कल्पना नाही. मी दुसऱ्या कामामध्ये बिझी होतो. सॉरी जुलिया, सरांना आवर घालणं आपल्या हातामध्ये नाही, समशेरा म्हणाला. त्याने तुझ्यासोबत काही केलं तर नाही ना? जयाने विचारलं. ते तयारीत होते. मी पण काही कमी नाही. त्यांच्या तोंडावर पैसे फेकले आणि निघून आले. आरोही कुठे आहे जया? केव्हा येणार आहे ती? विश्वजीतची अवस्था पाहवत नाही. यावेळी त्यांचा राग नाही तर कीव येत आहे. त्यांनी स्वतःची काय अवस्था करून घेतली आहे. जुलिया जे बोलत होती त्यामध्ये तथ्य होतं. ही गोष्ट तुमच्या मैत्रिणीला समजायला हवी होती. समशेरा बाहेर निघून गेला. असा एकही दिवस जात नाही जेव्हा मी देवाला प्रार्थना करत नाही. प्लीज आरोही, तू जिथे कुठे असेल ये. विश्वजीत सरांना तुझी गरज आहे. जया विनवणी करत होती. अजूनही तिच्या मनात वेडी आशा होती. दिल्ली, राजपूत पॅलेस. असं म्हणतात की वेळ ही कोणासाठी थांबत नाही. माणूस हा परिस्थितीनुसार घडत असतो. त्यामुळे कितीही चढ उतार आले तरी त्यातून रस्ता काढावा लागतो. आपण ज्या रस्त्यावरून चालतो त्यावर खाच खळगा या असतात. त्यातून मार्ग काढायचा कसा हे आपल्या हातामध्ये असतं. जीवन जगण्याचा हाच मूलमंत्र असतो. म्हणून तर परिस्थितीशी दोन हात करण्याची ताकद आपल्यामध्ये हवी असते.
पहाटेची वेळ होती. पहाटेचं धुकं सर्वत्र प्रसरलं होतं. पक्ष्यांचा किलकिलाट ऐकू येत होता. पॅलेसमध्ये काम करणारे नोकर साफसफाई करत होते. मीनाक्षी देवी या दुर्गा माताची मनोभावे पूजा करत होत्या. धूपबत्तीचा सुवास सर्वीकडे दरवळत होता. त्यांच्या गोड आवाजातील आरती मंत्रमुग्ध करत होती. वातावरण प्रसन्न झालं होतं. त्यांनी मनोभावे देवीला हात जोडले आणि आपल्या मुलाच्या सुखी भवितव्याची कामना केली. वयाच्या पन्नासाव्या वर्षी त्यांना वैधव्य आलं होतं. अंगावर पांढरी साडी, गळ्यामध्ये मोत्यांची माळ आणि डोक्यावरती पदर. त्यांच्या डोळ्यामध्ये तेज होतं. वयाच्या खुणा चेहऱ्यावर दिसत असल्या तरी आजही त्या दिसायला सुंदर होत्या. हुकूम, ब्रेकफास्टची तयारी झाली आहे. सर्वंटची हेड जी देखरेख करायला नेमली होती तिने सांगितलं. अजून कोणी आले कसे नाही? आम्ही किती वेळा सांगितलं आहे की सकाळची आरती ही सर्वांनी एकत्र करायची, मीनाक्षी देवी चिडून म्हणाल्या. त्या अगदी शिस्तप्रिय होत्या. राणीसा यांना रात्री झोपायला उशीर होतो म्हणून उशीर झाला असेल, रेखाने सांगितलं. मीनाक्षी देवी यांची नजर जिन्यावरून येणाऱ्या मुलीवर गेली. तिला पाहून मीनाक्षी देवी यांचा राग कुठेच्या कुठे पळाला. अंगावर लाल कलरची साडी, डोक्यावर पदर, कपाळावर टिकली आणि गळ्यामध्ये मंगळसूत्र. तिला पाहिल्यावर मीनाक्षी देवी यांना स्वतःचे दिवस आठवायचे. त्यांचं नवीन लग्न झालं होतं तेव्हा त्या अशाच वावरत होत्या. तिने मीनाक्षी देवी यांच्या पायांना स्पर्श केला. सुखी रहा, आधी देवाची पूजा करा, मीनाक्षी देवी यांनी सांगितलं. तिने मनोभावे महालक्ष्मीची प्रार्थना केली. हे आई, माझ्या घरच्यांना सुखात ठेव, बाकी मला काही नको, तिने मनोमन प्रार्थना केली. यावेळी तिचे डोळे हलके पाणावले होते. आरोही, तिने मागे वळून पाहिलं आणि तिच्या चेहऱ्यावर गोड स्माईल आली. क्रमश. पुढील पार्ट ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.